हाय ला ओढून टाकलं, अडकला अडकला. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता सकाळचे वाजले आहेत नऊ आणि मी आता निघालो आहे कामावर. तर पूजा निघते म्हणून मी जरा थांबलो आहे, तिला पण शाळेत सोडायचं नेऊन, म्हणजे साईड आपली तिथंच चालू आहे, तिच्या शाळेच्या जरा मागे अगोदर जरा. तर तिची वाट बघतोय, ती निघेल तसं आम्ही पटापट निघणार आहोत. तर आता ती येते, तिची वाट बघतोय मी. ते बाहेर बाहेर फिरतोय, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे व्हिडिओ केले मी टाकले नाही अजून. तर इथं तुम्हाला बोललो की तळ्यामध्ये आपण हे मिरच्या वगैरे लावल्यात. हे बघा बघा मम्मीने बघा काय केलं. हे बघा तळ्यामध्ये आपल्या इथे मिरच्या लावलेल्या आहेत मम्मीने. त्या हळूहळू मोठ्या होतात, मी फवारणी वगैरे केली होती त्यांना. तर इकडे अजून एक तुम्हाला गोष्ट दाखवतो. हे बघा आपल्या कलमाला मोहर आलेला आहे मित्रांनो. हे बघा आता ह्या सीझनला मोहर आलेला आहे, किती मस्त वाटते बघा. हे बघा सगळीकडे पूर्ण आपला आंबा मोहरतोय. ह्या मित्रांनो क्राफ्टिंग केलेलं आहे आपण. तर पूजा आता निघालेली आहे, पूजा निघाली मित्रांनो. आता मी तिला घेऊन जातोय कामावर. तर तुम्हाला पुढे दाखवतो. आज सा साईडवर जे सी बी येणार आहे आपल्या इथे, कारण की घराचं आपण घर नवीन घेतलं आहे ते काम करायला. त्याचे तोडफोड झालेली आहे, जुनं घर तोडलेलं आहे आपण आणि आता चर आखणीचं काम बाकी आहे. तर आज जे सी बी येतोय, तर पूजाला लवकर शाळेत सोडून येणार आहे. त्याच्यानंतर मग तिथं साईडवर जायचं आहे आणि जे सी बी चर वगैरे मारणार आहे. तुम्हाला दाखवतो मी काय करतोय जे सी बी. तर चला मित्रांनो, इथं सोडू.
हो बस इथं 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 कोणतरी दहा.
हां, त्याला शाळेत घेऊन आलेलो आहे आणि इथे पूजाची शाळा आहे. हे बघा, हे बघा पूजाची शाळा. तिथलं पोरं हाक मारतायत मला, माझे मित्र आहेत कोणतरी तिथे वर. हे बघा इथे पूजा. चला दादा, ही बघा पूजाची शाळा आहे मित्रांनो. ही हा रिसॉर्ट आहे एक एकांत रिसॉर्ट, तुम्हाला दाखवतो बघा. तर बाहेरूनच आतमध्ये कसं आहे बघा. तर इथे होमस्टे वगैरे आहेत. जे सी बीची वाट बघतोय, अजून काही जे सी बी आलेला नाही. मी फोन केला होता त्यांना, पण मला वाटलं की जे सी बी येतोय की नाही आज, आणि आजचा दिवस उगाच फुकट जायचा म्हणून मी त्यांना फोन केला होता. तर बोलले तो निघाला आहे, तुमचा नंबर वगैरे दिला आहे त्यांना. तर बघूया आता, आवाज येतोय मला, पण तोच आपलाच जे सी बी आहे की काय आपल्याला अंदाज नाही अजून. तर येतील तेव्हा तुम्हाला दाखवतो. वाट बघतो इथे मी थांबलो आहे बघा, रोडवरच आहे तो, तिथे समोर रोड आहे आणि जे सी बी तिकडून वरतून येईल. तर जे सी बीची वाट बघतोय मी. तर दाखवतो तुम्हाला जे सी बी आल्यावर आणि काय काम करायचं आहे ते. मी आलेला आहे, तिथून अशी तिकडे जाते वायर वायर आपल्याला ही नडते. हे बघा
गाड़ी में डीजल बहुत कम है.
हे बघा, JCB मित्रांनो आलेला आहे आता. आहे का जाईल का तिथनं? आता काम चालू केलं आहे JCBने. हे बघा, आपल्याला हा पट्टा असा, हा पट्टा इथं असा पूर्ण मारायचा आहे एवढा. ती माती
मला तुझे मोडू दे. तू मोठी पण मोडली तू. हा जोर
पुरा तोड दो. <laughs> आईच्या गावात
हिला हिला ओढ, हिला ओढ.
आईला. आणि इथली मोडायला बघतोय तो, बघूया कशी मोडतोय. आईला मोडून टाकली, मोडली. आता त्याला जागा साफ झाली मित्रांनो तिकडे जायला माती घेऊन. हे बघा काय ताकद आहे मित्रांनो बघा JCB मध्ये, फुल पॉवर एकदम. एका झटक्यामध्येच एवढी मोठी फान तोडला ना त्यांनी. विचार करा तुम्ही काय ताकद असेल त्याच्यात. तिकडे मागच्या साईडला घेऊन जातोय. हम्म त्याला वॉर्निंग देतोय डिझेल कमी आहे JCB मध्ये, तरी गा चालवतोय. डिझेल टाकलं नाही वाटतं त्यांनी.
ती जरा दुसरीकडे टाकायची आहे, तर इथं आप्पाने साफ करतात हे बघा. तर जेसीबीला सांगितलं तिथून कट मार एवढा असा, हा बघा इथून असा कट मारायला सांगितलं आहे. आणि इकडे हे जागा साफ करते, वायर काढले ते पॅनलमधून, बोर्डमधून, हे बघा. तर आता इथून त्याला हे करायला सांगतोय. अडकला अडकला. आता मागे बघा कसं जातोय बकेटनी. सर वगैरे मारलंय जेसीबीनी, म्हणजे राऊंड फक्त चारी साईडने मारून घेतलाय सर. हे बघा तरी अडीच एक फूट आहे, अडीच तीन फूट. बघा किती खोल असा मारलाय. जेसीबी आता थांबलाय, अडीच तास झालेत. हे बघा असं चर मारलेला आहे, तुम्हाला फिरून दाखवतो त्या साईडून. हे बघा इथे जेसीबी लागलेला आहे आणि इथे मध्ये आतमध्ये माती टाकला आहे त्याने. हे बघा हो झालेलं आहे आपला मारून. अवतार बघा माझा काय झालं आहे उन्हातून. तर जेवलोही पण नाही मी, डबा वगैरे आणला होता, पण आता निघालो घरी. तर सर वगैरे मारलाय माझ्या मागे बघा, तुम्हाला दाखवतो परत. जेसीबीवाले निघालेले आहेत. हे बघा तर साडेतीन हजार झालेले आहेत आपल्या चराचे. पोपट सुटलेला आहे आणि जसं जसं मी गाडी घेऊन पुढे जातो तसं आमच्यासोबत येतोय. मी, आरती आणि स्वराज आलेला आहे इकडे. तर आम्ही इकडे ओवलं बघायला आलेलो होतं.
ए हा बघ.
हे दुसरे पोपट आहेत आरती. हे बघा इकडे रानटी पोपट गेलेले आहेत आणि त्यांच्या आवाजावर शक्यतो तो आलेला आहे इकडे. तर थांबलोय मी, ते बघूया. इथं ओवलाच्या झाडावर आम्ही आलो होतो, पण आमच्या मागून पोपट आलं, त्याच्यामुळे आम्हाला थांबायला लागलं इथं. हे बघा ओवलं खराब झालेत, खराब म्हणजे पडलेत वरतून. हे बघा. हम्म हम्म खाल्ला. अरे एवढ्या चांगल्या असतात. तो बघा तिकडे ओरडतोय. हा बघा आला, हा बघा आला, तो बघा. ये ये.
हा दुसऱ्या पोपटांना भेटायला जातो बा.
हम्म
भेटला पण असेल आता.
गेला मी मित्रांनो, गेला तो तिकडे. आता पूजा बघा आमची काय परिस्थिती करेल. पूजा पोपट सुटलेला, आता घरात काय बघायला नको आम्हाला.
हा, आता तिचं पण रिॲक्शन दाखव.
हम्म.
हा खाऊ हा.
कच्चा आहे बाबू.
देतो तो दे.
तर आम्ही आता पोपट शोधायला जातोय तो, म्हणजे भेटतो काय बघूया. तर आता धावपळ होईल, त्याच्यामुळे व्हिडिओ इथेच मी थांबवतोय. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर एक लाईक नक्की करा मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.